नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवक तीन हजार क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्राय अकराशे रुपये जास्तीत जद तेराशे रुपये क्विंटल बघूया पुढील बाजार समिती जुन्नर नारेंगाव अवक चोपन्न क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्राय सोळाशे जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक तीन क्विंटल कमीत कमी तेराशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक पाचशे त्र्याण्णव क्विंटल कमीत कमी तीनशे इसरसंद्र सातशे पन्नास जास्तीत जसं बाराशे रुपये क्विंटल बाजार समिती दौंड केडगाव अवक पस्तीसशे छत्तीस क्विंटल कमीत कमी शंभर सरसंद्र एक हजार जास्तीत जसं चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती शिरूर अवक सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कमीत कमी तीनशे इसरसंद्र आठशे जास्तीत जसं तेराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक अकरा हजार सातशे पंचेचाळीस क्विंटल कमीत कमी पाचशे सर एक हजार पन्नास जास्तीत जातं सोळाशे रुपये क्विंटल नवीन आलेसात माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील